कसे आहात बालमित्रांनो? काल काय झालं माहिती आहे? मी रस्त्यानं चालली होती ना, तर मी काय बघितलं, खूप कुत्रे रस्त्यावर असे जीव तोडून धावत होते, ओरडत होते, भुंकत होते आणि काही मुलं त्यांच्या मागे दगडं मारत धावत होते. किती क्रूरता आहे ना, कोणाला त्रास देऊन त्याच्यात आनंद मानायची. म्हणून मला मग एकदम गोष्ट आठवली शबरीची. आजच्या या काळात लोक असं करतात आणि त्या काळी रामायण काळी शबरीनी काय केलं होतं माहिती आहे? तिची तुम्ही न ऐकलेली एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. शबरी म्हटलं की तुम्हाला प्रभू रामचंद्र, मग ते प्रभू रामचंद्रांना अष्टीबोर खाऊ घालणारी शबरी, हे माहितीच असेल, नक्की सगळ्यांना माहिती असेल ही गोष्ट. पण आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती अगदीच शबरीचं एक अजून वेगळं रूप दाखवणारी. तर काय झालं माहिती, तिच्या मनात प्राणीमात्रांबद्दल खूप प्रेम होतं. शबरी होती एक आदिवासी मुलगी आणि त्या काळी लहान मुलींचं लग्न केलं जायचं आणि त्यांच्या त्या आदिवासी लोकांमध्ये प्रथा होती की मुलीचं लग्न झालं की सगळ्यांना जेवण द्यायचं. कशाचं? छोटे छोटे बकरीचे पिल्लं कापून ते शिजवायचे आणि त्याचं जेवण द्यायचं. आणि जेव्हा तिला हे कळलं, तिला खूप वाईट वाटलं. तिने खूप प्रयत्न केला आपल्या वडिलांना म्हणायचा की असं करू नका. तर ते म्हणाले, आपल्याकडे तशी प्रथाच आहे, कसं नाही करणार, लोक काय म्हणतील, त्यांनी आम्हाला जेवण नाही दिलं चांगलं मांसाहाराचं. असंच मी ऐकलंय आसाममध्ये पण, जे तिथे तर बैल म्हैस सारखे प्राणी कापून गाव जेवण देतात आणि त्यांचं डोकं लोक आपल्या भिंतींवर लावून ठेवतात घराच्या. म्हणजे ज्याच्या घरात जितके जास्त प्राण्यांचे डोके तो तितका प्रतिष्ठित समजला जातो. ऐकून सुद्धा काटा येतो ना. आम्ही प्रत्यक्ष बघितलंय असं घर. तर या शबरीनी जेव्हा बघितलं की कोणी आपलं ऐकत नाही, तर माझ्या लग्नाचा आनंद मला एका एका काय अनेक प्राण्यांचा जीव घेऊन घ्यायचा नाही, म्हणून तिने तिथून सरळ पळ काढला. पळून ती आली मतंग ऋषींच्या आश्रमात आणि मग ती तिथेच राहायला लागली. ऋषीची कामं करायची, ती झाडलोट करायची, पूर्ण आश्रम झाडून काढायची, सगळ्यांसाठी पाणी आणून ठेवायची, जळणासाठी लाकडं आणून ठेवायची, जे काम मिळेल ते करायची. असंच तिचं आयुष्य चाललं होतं. एक दिवस आला असा की मतंग ऋषींना समाधी घ्यायची होती. ते समाधी घ्यायला निघाले. त्यांनी आपल्या शिष्यांना सर्वांना त्या आश्रमात जितके राहत होते सगळ्यांना विचारलं, तुम्हाला काय हवं आहे, मी जायच्या आधी तुमची इच्छा पूर्ण करून जाईन.
सगळ्यांनी जे काय मागायचं ते मागितलं. पण शबरी म्हणाली की मला देव कसे भेटतील, मला राम प्रभू राम कसे भेटतील ते सांगा. तेव्हा प्रभू रामचंद्र वनवासात होते आणि ते सगळ्यांना मदत करत होते. प्रत्येक जण जंगलातला म्हणजे त्यांची वाट पाह पाहत होता की ते इथे केव्हा येतील, आमचा उद्धार केव्हा करतील, आम्हाला राक्षसांच्या तावडीतून केव्हा सो सोडवतील. तर ते मतंग ऋषी म्हणाले, तुला कुठे जायची काही प्रयत्न करायची गरज नाही आहे, ते स्वतःहून इथे येतील. आणि तेव्हापासून ती रोज वाट पाहायची, केव्हा येणार आहे प्रभू राम, केव्हा येणार आहे. रोज त्यांच्यासाठी पाणी गरम करून ठेवायची की ते येतील तर त्यांना आंघोळ घालाय आंघोळ करायची असेल, त्यांचे पाय धुईन मी, त्यांना बोरं खाऊ घालीन, त्यांना कुठे पायाला काटे नाही बोचले पाहिजे म्हणून रस्ता साफ करीन. असं करता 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 अनेक वर्ष झाले. आणि एक दिवस, जसं की तुम्ही रामायणात त्या गोष्टीत ऐकलेलं आहे, खरंच प्रभू राम आले आणि त्यांनी तिची बोरं खाल्ली. इतक्या जुन्या काळी इतकी लहानशी मुलगी एवढं धैर्य दाखवू शकते प्राण्यांना वाचवण्यासाठी, तर आपण पण तर काही करू शकतो ना. मग काय बालमित्रांनो, तुम्ही प्रयत्न कराल ना? काही नाही तर आता संक्रांतच आहे, पतंग उडवताना नायलॉनचा मांजावाली पतंग उडवायची नाही, त्याच्यामुळे पक्ष्यांना त्रास होतो, पक्ष्यांचे पंख कापल्या जातात. तर तुम्ही साध्या दोऱ्याची पतंग उडवा. कुठे अजून तुम्हाला कुठलाही पक्षी प्राणी, एक तर स्वतःहून त्यांना त्रास द्यायचा नाही, आणि कुठे दिसलंच तुम्हाला की कोणी त्रास देत आहे त्याला थांबायचं. कुठे एखादा जखमी पक्षी प्राणी दिसला त्याला आणून शक्यतो जी काही मदत तुमच्याच्याने शक्य होईल आपल्या आई बाबा ताई दादांच्या मदतीने करायचं. कराल ना एवढं? कशी वाटली तुम्हाला शबरीची गोष्ट नक्की सांगा मला. हां, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.